कोथरूड गोळीबार प्रकरणामध्ये चर्चेत असलेल्या निलेश घायवळनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये रीट याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर शुक्रवारी सुनावणी होणार आहे. घायवळची ही याचिका Saam TV च्या हाती लागली, ज्यामध्ये त्यानं पुणे पोलिसांच्या कारवाईवर गंभीर आरोप केलेला आहे. शुक्रवारी या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. अक्षय बडवे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अक्षय, काय अधिकची माहिती? निलेश घायवळनं Writ Petition दाखल केली आहे.
निश्चितपणे निलेश घायवळच्या वकिलांनी Writ Petition जी दाखल केलेली आहे त्याच्यावर आज सुनावणी झाली आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो घायवळच्या वकिलांनी मांडलेला आहे की त्याचा आणि टोळीशी कुठलाही संबंध नाहीये. त्यामुळे गोळीबार जेव्हा झाला तेव्हा तिथे निलेश नव्हता आणि जी टोळी घायवळची आहे त्याचाही हा प्रमुख नसल्यामुळे हा सगळी जी FIR आहे ती क्वॉश करावी म्हणजेच खारिज करावी असा दावा जो आहे तो वकिलांनी आज समोर ठेवलेला आहे. त्यानंतर आता कोर्टाने, मेहरबान कोर्टाने पुढची तारीख म्हणजे शुक्रवारी आता यावर सुनावणी होणार आहे.
बिलकुल, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या याचिकेमध्ये नेमकं काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कुठलीही टोळी चालवत नसल्याचा दावा याचिकेद्वारे करण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांनी कोथरूड गोळीबारात घायवळचं नाव मीडिया ट्रायलच्या दबावाखाली घेतलं. घायवळ परदेशात असल्यामुळे गोळीबार प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही. पुणे पोलिसांनी त्रास देण्यासाठी बनावट गुन्हा रचला आणि चुकीच्या पद्धतीनं टोळी प्रमुख म्हणून दाखवलं. कुटुंबियांना पोलिसांनी धमकावलं आणि सर्च वॉरंट नसताना घरात घुसून झडती घेतली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.